प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याची भावना वेगळी असते. गेल्या पाच वर्षापासून मी प्रथमतः माझा परिचय करून देतो. मी रोहित यशवंत डावरे पाटील, कोरेगाव बुद्रुकचा माजी उपसरपंच आहे, सोसायटीचा विद्यमान चेअरमन आहे. आमचे आजोबा स्वर्गीय तुकाराम डावरे पाटील गुरुजी यांनी या भामखोऱ्यामध्ये पंचायत समितीचे सदस्य म्हणून काम केलेलं आहे. गेले अनेक वर्ष आमचं कुटुंब राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करते. मी देखील एक व्यावसायिक आहे. दोन हजार एकवीस साली शरद भाऊ बुट्टे पाटलांच्या माध्यमातून मी जिल्हा परिषद गटामध्ये काम करायला सुरुवात केली. एखादा कार्यकर्ता घडायचा असेल तर भाऊंनी आम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं की रोहित, जर आपल्याला पंचायत समितीची निवडणूक लढायची आहे तर सर्वसामान्य जनतेतले प्रश्न समजण्यासाठी लोकांमध्ये जाऊन तुला त्या ठिकाणी काम करावं लागेल. आणि चार पाच वर्ष भाऊंच्या माध्यमातून आम्ही ते काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. आता आमचं आधीच ऑलरेडी ठरलं होतं की भाऊ, म्हणजे मी तुम्हाला एक स्पष्ट कल्पना देतो की पंचायत समितीसाठी मी तयारी करत होतो आणि अजूनही पंचायत समितीसाठी मी इच्छुक उमेदवार आहे. कसा आहे, पुरुष जागा असेल तर रोहित डावरेच उमेदवार आहे. परंतु काही काहींनी अशी अफवा पसरवली की रोहित डावरेचे पैसे बुट्टे पाटलांनी संपवले. मी या कुंडेश्वर महाराजांच्या साक्षीने सांगतो, या भूमीत माझे पैसे संपायला आणि शरद बुट्टे संपवायला आम्ही एवढे मेंटल नाही. लोकांनी मी भाऊंना सांगितलं, भाऊ माझी आता वर्षाची मुलगी होईल आणि एक वर्षाची मुलगी आताच्या राजकीय परिस्थितीनुसार प्रत्येक गाठी बिठी घेणं शक्य नाही. मी समाजात चांगलं काम करतोय किंवा समाजाचे प्रश्न समजून घेतोय, तितके प्रश्न ते माझ्या बायकोला करणं शक्य नाही. त्यामुळे शेवटी काय, फक्त पद आणि प्रतिष्ठेसाठी आम्ही शरद बुट्टे पाटला संघ फिरत नाही का? फक्त पंचायत समिती सदस्य व्हायचे म्हणून शरद बुट्टे पाटलां संघ आपण राहिलं पाहिजे का? तर त्या विचाराचा आमचा राजकीय वारसा नाही. आम्ही काम करणारी माणसं आहे. समोरच्या उमेदवारांना फक्त पैसा दिसतोय आणि भाऊंना कामं दिसतात, त्यामुळं ते असं भाऊंवर टीका करण्यासाठी असं चुकीचं स्टेटमेंट करतात. आता जेव्हा भाऊ मी तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा योद्धा पराजित होत नाही तेव्हा त्याला बदनाम करण्याचं काम केलं जातं आणि हे बदनाम करण्याचं काम फक्त समोरचं करतात. तुम्ही विकास कामांवर बोला ना. रोहित डावरेची उमेदवारी, रोहित डावरे हा किरकोळ कार्यकर्ता आहे, त्याच्यावर काय बोलता तुम्ही? जिल्हा परिषद गटातल्या प्रश्नांवरती बोला, त्याच्यावर बोलायला इच्छा नाही. मग कुठेतरी सहानुभूती घ्यायची, कुणाच तरी बोलायचं रोहित डावरे नाराज आहे. अरे मी तर नाराज नाही. आता संदीप भोगसे आमचेच कार्यकर्ते, अरुण भोगसे इथं कुरकुंटीचे कार्यकर्ते आहेत, वीस पंचवीस वर्षापासून ते शरद भाऊंचं काम करतात. धनश्रीताई भोगसे ह्या पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार आहे. आम्हीच त्यांना सांगितले, भाऊंना मी सांगितलं की मला पंचायत समिती लेडीजसाठी लढायची नाही, आपण दुसरा उमेदवार शोधा, कारण माझी अशी अशी अडचण आहे मुलीची. भाऊ म्हणले ठीक आहे. मग याच्यात विरोधकांनी ती राळ उठवली. आणि आता दुसरा त्याच्यात एक राहिला प्रश्न आमच्या गावचा. आता आमच्या गावच्या इथं ते थोडा यायला त्यांना उशीर होतोय, पण ते आलेले आहेत, सगळे प्रमुख कार्यकर्ते आलेले आहेत. कोरेगावचे सरपंच प्रवीण लगाडे आहेत, उपसरपंच तानाजी भाऊ गोगावले आहेत, ही सगळी मंडळी मागं बसलेली. आता आमच्या गावात अशी परिस्थिती झाली की तिथं सांगितलं जातं, समोरचा उमेदवार म्हणतो की रोहित डावरेचं आणि आमचं ठरलं होतं की जेंट्स असेल तर रोहित डावरे आणि लेडीज असेल तर मी. पण मी आता इथं कुंडेश्वरच्या चरणी सांगतो, एखादा उमेदवार जर पंचायत समितीची तयारी करत असेल तर त्याला गावचा पाठिंबा लागतो. सात ऑगस्ट सात सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आत्ता आम्ही गाव बैठक घेतली होती. त्याच्या अगोदर परिस्थिती अशी होती की आमचं ठरलं होतं, बा माझी गावकऱ्यांना मा- गावकऱ्यांची इच्छा होती की जेंट्स आले तरी तुम्ही लढा आणि पुरुष आला तरी तुम्ही लढा. पण मी त्यावेळेस म्हणलं आपली तयारी आहे, आपली तयारी आहे, पण लेडीजसाठी थोडीशी माझी मनातून इच्छा नाहीये. पण जर भाऊसाठी जर उमेदवार नसेल कोणता तर माहिती पण तयारी आहे. शेवटी जर नेत्यावरची वेळ आली तर आपल्या कार्यकर्त्याचा आणि आपल्या संसाराचा काय विचार करायचा आहे? मग ही प्रामाणिक भूमिका. आता समोरची माणसं काय सांगतात की रोहित डावरेचं नाम आमचं ठरलंय, पण मी आज तुम्हाला सांगतो, मी शरद बुट्टे पाटलांचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. जेवढा मी माझ्या स्वतःच्या इलेक्शनला फिरलो नाही तेवढा धनश्रीताई भोसलेंसाठी आम्ही फिरणार आहे, हे सगळ्यांनी याची नोंद घ्यायची. आणि आपल्या कार्यकर्त्यांची देखील जबाबदारी. आपण काय होतंय आता विकास कामांवर आपल्याला बोलायचंच नाही. ते भाऊंनी आता सगळ्यांना तुम्हाला हे दिलेलं आहे, त्याचा कार्य अहवाल दिलेला आहे, काय करणार आहे ते लिहिलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांमध्ये पण एक रग पाहिजे. हा भाऊ चालतंय पण बाकी नको, असं आपण एक संघ राहिलं पाहिजे. समोर कुणी पण राहू दे उभा, आपल्याला त्याच्याशी फिकीर नसली पाहिजे. जर आपण भाऊंवर प्रामाणिक प्रयत्न करतो ना, पंचायत समिती पद फक्त नावाला पाहिजे का? पंचायत समिती सदस्य पद फक्त नावासाठी नसून जिल्हा परिषदेला जो वर माणूस असतो तो फंड द्यायचं काम खाली पंचायत समिती सदस्याला करत असतो. आणि आजपर्यंत इतिहास असा आहे की भाऊंनी दोन्ही सीटं निवडून आणलेली आहे आणि त्यामुळं पंचायत समिती सदस्याची देखील पावर खाली जिल्हा परिषदेला लागते. अशी ही सगळी एकंदरीत परिस्थिती आहे. मी आपल्याला अजून देखील एक विनंती करतो, संपूर्ण कोरेगावचे प्रमुख प्रमुख लोक सगळे सगळे या ठिकाणी आलेले आहे. आमची भूमिका ठरलेली आहे, जो माणूस काम करतो त्याच्या मागे समाज उभा राहतो, समाज त्याला ओळखतो. आता मी जर लोकांमध्ये गेलो नसतो, कोण रोहित डावरे? मी रोहित डावरेला सोनं बनवण्याचं काम फक्त शरद बुट्टे नावाच्या परिसरानेच केलेलं आहे ना. त्यामुळं शरद भाऊ बुट्टे पाटील हा परिस्थिती आणि सोनं बनवण्याचं काम आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना भाऊंनी केलेलं आहे. भाऊ आमच्या गावचं देखील ठरलेलं आहे, जो माणूस गावाला विचारतो, जो गावाला विश्वासात घेतो, गावाच्या पवित्र मंदिरामध्ये मीटिंग करतो, त्याच्या मागे गाव उभं राहतो आणि तो गावचा उमेदवार असतो. समोरच्या उमेदवारांनी मी इथं जाहीर सांगतो, सरपंच ती पण आहेत, गावात आपण मीटिंग केली होती का नव्हती? आपण मीटिंग केली होती. समोरच्या माणसांनी उमेदवारांनी गावात मीटिंगच केली, मग तो गावचा उमेदवार कसा?
तो गावचा उमेदवार होऊच शकत नाही. त्यामुळे आपली भूमिका स्पष्ट आहे. शरद बुट्टे पाटील म्हणन ते धोरण आणि ते बांधतील ते तोरण, या विचाराने आपल्या सगळ्यांना काम करायचे. अधिकचं काही ज्या वेळेस वेळ येईल त्या त्यावेळेस आपण ते बोलू. अधिकचं बोलून मी आपला वेळ घेत नाही. आता याच्या व्यतिरिक्त काय मला जास्त बोलायचं नाही. ज्यावेळेस राजकीय आघाडी चालू होतील, फक्त एक लक्षात ठेवा की आता प्रयत्न आपण डबलनी करतोय. ज्यावेळेस मी स्वतः असतो तर मी थोडा कमी पळालो असतो, पण आता डबल पळतोय, एवढंच सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.